गावगाडा. काल पावसानं गावाला असं उभं आडवं झोडपलं होतं की चांगली घरं पडकी झालती आणि पडकी घरं थुडकी राहिली होती. गावात इतका चिखल झालता, इतका चिखल झालता की चप्पल घालून चालायची सोय नव्हती, तरी माणसं हातात चप्पल घेऊन फिरत होती. आपल्याला बी चप्पल आहे, इतरासनी दिसाय नको होई, पण चप्पल बरोबर अक्कल बी दिसते ही कुणाच्याच लक्षात येत नव्हती. अशा ह्या चिखलमय वातावरणात आज सव्वीस जानेवारी असल्यागत सगळं ग्रामपंचायत सदस्य सकाळ सकाळी चावडीसमोर गोळा झाले आणि विद्यमान सरपंच मधोमधच उभा होता. सरपंच विद्यमान होतं पण बुद्धिमान नव्हतं, त्यामुळे त्यांना मध्येच घ्यायला लागायचं. इकडं कुशाप्पा, इकडं खंडू नाना आणि दोघं तिघं उभा राहिली होती. आणि रंग्या चावडी समोरनं ताट मानेनं निघाला होता. आता रंग्या ताट मानेनं निघाला होता म्हणजे तो लय स्वाभिमानी होता अशातला भाग नाही, त्याच्या डोक्यावर पिठाची पाटी होती. खंडू नाना म्हणला, राम राम रंगराव. आता रंग्याला मागील पंचवार्षिक निवडणुकीत कोणतं रंगराव म्हणलं होतं, त्यामुळे ती गडबाळलं, भांबारलं आणि फपारलं हो, आणि पाठीचं दोन्ही हात सोडून कोपरापासून रामराम घातलं आणि पिठाच्या गिरणीत कामाला असल्यागत पांढरं धोड झालं, अंगावरलं पीठ झालं. तर रंग्या म्हणला, आज सकाळी येतेची आंघोळ केलती. खंडू नाना म्हणला, आज आंघोळ केलती हे सांगण्यासाठी येतेची हा शब्द वापरलाच पाहिजे होता का? रंग्या म्हणला, तुमच्या राज्यात आंघोळ सुद्धा आज चैनीची गोष्ट होऊन बसल्या. खंडू नाना म्हणला, एकदा निवडणूक होऊ दे, निकाल लागू दे, तुला काशीला नेऊन बैल धुतल्यागत धुतो, भले पुन्हा गंगा स्वच्छ करायला लागली तरी चालेल. कुशाप्पा म्हणला, अगदी बरोबर आहे, ह्याला जर नदीत नेऊन खळखळून धुतला तर मासं गुदमारून मरतील आणि मेलेलं मासं वाटून म्हणला निवडणूक लढवायला लागल. एवढ्यात रंग्या म्हणला, निवडणुकीवरून लक्षात आलं आपल्या बी घरात आठ दहा मत आहेत, आपण काय मताला पैसे मागणारातला नाही, पण जरा घराची पडझड झाली काही जुळणी होईल का? सरपंच म्हणले, हो रंग्या, आता ग्रामपंचायतची निवडणूक आहे, त्यामुळं मी तुला तुझं घर तीन मजली बांधायचं आश्वासन सुद्धा देऊ शकतो, पण तुर्तास असं कर, चावडीवरलं पत्र काढ आणि एक आणि तुला काय करायचं आहे ते कर. रंग्या म्हणला, या उपकाराची परतफेड. खंडू नाना म्हणला, एकदा निवडणूक होऊ दे, निकाल लागू दे, तुझ्या घरावर जेसीबी फिरवतो. तसं पाठी तिथंच ठेवून निघालं. खंडू नाना म्हणला, अरे पाठीने पाठीने. सरपंच म्हणला, आता पाठीवर लक्ष देऊ नका, निवडणूक आहे ना, आता मतासाठी हातात थाट्या घ्यायला लागतेल्या आणि येणाऱ्या निवडणुकीत अशी आश्वासनं द्या, अशी आश्वासनं द्या की ती विरोधक माणिक आबान भानाबापू गाव सोडून गेले पाहिजेत. साल्यासने बारका असताना पॅन्टा घाला येत नव्हते आणि आमच्या विरोधात म्हणले बोलत होती. कुशाप्पा म्हणला, अगदी बरोबर आहे, पण सरपंच आपल्याला तर कुठं घाला येत होते.
खंडू नाना म्हणला आपल्याला होत्याच कुठं. कुशाप्पा म्हणला अगदी बरोबर आहे, फटक्या घालून आबरू काढून घेण्यापेक्षा नाही घातलेली काय वाईट. ही वैचारिक भूमिका घेऊन आपण लहानपणी जगलो म्हणून राजकारणात टिकलो. सरपंच म्हणले तो जन दिवस आठवलं म्हणजे डोळं भरून येतात. तो आयऱ्याचा डाव, तो गट्ट्याचा डाव, ती येरापाव, दोरा चिट्टी, चारी घोड, पारी गाय, डेळ झूल. आज त्याच जेव्हा भावाच्या दोस्तांच्या विरोधात निवडणूक लढवायला लागत्या त्यासनी नालायक म्हणायला लागतंय, काळीच तीळ तीळ तुटतंय. कुशाप्पा म्हणला अगदी बरोबर आहे, पण सरपंच राजकारणात विरोधकाला नालायक म्हणणं ही सामाजिक काम असतं.
आता माझ्या बघा.
त्यांचं कौतुक करून कांजा घालून काढून म्हणला जोळ्या घ्यायला लागतील आणि गावगाड्यात आपल्या माणसाविरुद्ध निवडणूक लढवायची नाही तर मग काय पाकिस्तानात जाऊन पॅनेल लावूया का?
दादा
आपल्याला कोणी मागं सर म्हणता कामा नये, एवढं काळजी घ्या. म्हणजे झालं झालं ही सरासरीची भानगड चालू झाली.
स्टँड द्या, स्टँड लावा माईक.
हे झालं. हम्म? हे म्हणतात पहिलेच ऐकलं असतं तर म्हणतात, मग हे पहिल्यांदा वडिलाच ऐकलं असतं तर हे झालंच नसतं सगळं. येस बरोबर आहे, टाळ्या वाजवा बघा, असा श्रोता पाहिजे बघा. तर म्हणला आपण ल्या माणसाविरुद्ध निवडणूक लढवाय नाही तर मग काय पाकिस्तानात जाऊन पॅनेल लावाय का? आपल्याला कोणी मागं सर म्हणता का म्हणा, एवढी काळजी घ्या. म्हणजे झालं. ही सरासरीची भानगड चालली तेवढ्याच शाळेचं सर तिकडं आलं. शाळेचं सर लगेच कळते ते बरं का, लाल पण निळा पेन असा लावून आलेलं आणि सगळ्या गावातल्या पुढाऱ्यासनी नमस्कार घालते कधी बी बघा. आणि हाफ शर्ट घातलेला आता कोष्टी सर आहे ती, दीपक सर आहे ती, त्याच माहिती आहे, ही कोष्टी सर तर रनिंगच करते, कोणाच्या हातालाच लागाय नको म्हणून. आणि मग ते बघितलं बघितलं कुशाप्पा म्हणलं अहो सर महिना झाला कुठे गेलाय, बदली शिक्षक आलं, खांड्या कोण पांड्या कोण कळूस तर चार दिवस गेलं. सर म्हणलं माझी स्पर्धा परीक्षा होती. सरपंच म्हणलं अतिशय चांगलं, स्पर्धेशिवाय माणसाच्या आयुष्याला अर्थ आहे का? आता आमचीच गोष्ट घ्या, आम्हाला लहानपणापासून स्पर्धेची आवड आहे. कुशाप्पा म्हणलं अगदी बरोबर आहे. अहो लहानपणी बेडूकुडीच्या स्पर्धेत सरपंचाने बेडकाला सुद्धा हरवलं होतं.
सरपंच म्हणलं ते काहीच नाही, तंटामुक्तीचं अध्यक्षपद आम्ही आमच्याकडे कसं घेतलं असेल सांगा. सर म्हणलं कसं? अहो विरोधकांचा हातपाय मोडलं म्हणू नका, कापडं फाडली म्हणू नका, ती विरोधक मानिक आबान बानाबापू जिवंत आहे यात समाधान माना. त्याशिवाय काय या चावडीवर आमचं अधिराज्य आहे. सरांनी चावडीकडे बघितले तर चावडीच्या खिडक्या गायब होत्या. सर म्हणलं सरपंच साहेब चावडीच्या खिडक्या घालायच्या नाही ते. म्हणले का का घालायच्या खिडक्या? अहो खिड चावडी गळत्या. सरपंच म्हणले हेच तुम्ही चुकताय, चांगल्या वस्तू गळक्या असते त्याच, नवी संसद गळत्या का नाही म्हणले, ताजमहल सुद्धा गळतोय म्हणले. आता आपल्या बायकोचं स्मारक आहे म्हणून तो गळतोय म्हणल्यावर शहाजहानचं रडून रडून डोळं सुजाय पाहिजे होतं का नाही म्हटलं. कुशाप्पा म्हणलं अगदी बरोबर आहे, पण सरपंच हे गावाची चावडी आहे, तुमच्या बायकोचं स्मारक आहे त्याच्या संग ताजमहल संग तुलना करताय. सरपंच म्हणला शहाजहान आपली बायको वारली म्हणून ताजमहल बांधला, आम्ही आमची मेल्यावर थडगं तर बांधूच की, पण तो भाग्याचा दिवस तर यायला पाहिजे. आधीच नावानाव सिमेंट मागायला लागलंय, वाळू तर कुलपात ठेवायची वेळ आली म्हणलं. सर म्हणलं कुलपावर लक्षात आलं किल्ले आबासाहेबांच्या घरी तिकडे गेलं पाहिजे. हे बंद करूया, तिकडे गेलं पाहिजे. आबासाहेबांचं नाव घेतलं तसं सगळे खुश झाली, चेअरफुल झाली. आबासाहेबांना गावात किंमत होती, त्यांच्या शब्दाला वजन होतं, निश्चितपणानं त्यांच्या सहवासाचा फायदा होणार म्हणून म्हणले सगळेजण चला की आपण सगळे मिळूनच जाऊया. सगळेजण निघाले तर जाणं येणारी माणसं ह्या पुढाऱ्यांना नमस्कार घालायला लागले. आता नमस्कार दोन प्रकारचा असतो, एक असतो बरं झालं भेटलासा, आणि दुसरा असतो हिथं भेटला वर भेटू ना. पण हा कोणत्या प्रकारचा आहे काय कळता येत नव्हतं, का तर रस्त्यावर एवढं खड्डं होतं की वर बघायलाच येत नव्हतं. सर म्हणलं सरपंच साहेब रस्त्यावर खड्डं लयच झालं. सरपंच म्हणलं काय आहे, विरोधकाच्या तोंडाला डांबार फासलं त्यामुळे रस्त्यावर कमी पडलं. सर म्हणलं पण त्यामुळे रस्त्यावर पाणी साचलं ना. खंडू नाना म्हणलं पाण्याचं काय घेऊन बसलाय, शेतात पाणी आहे, शेणात पाणी आहे, पाण्यात पाणी आहे, सगळीकडे पाणीच पाणी झालंय. सरपंच म्हणले आवाज खाली नाही तर कानात पाणी होईल. सर म्हणलं असू देऊ, माणूस बोलल्याशिवाय त्याचा स्वभाव कळत नाही, विचार कळत नाही. कुशाप्पा म्हणला अगदी बरोबर आहे, आम्ही खंडू नाना संगत चाललो, बोललो, फिरलो म्हणून आम्हाला कळालं खंडू नाना किती थर्ड क्लास माणूस आहे. सर म्हणलं ग्रामीण भागात विनोद खूपच होतात नाही. कुशाप्पा म्हणला अगदी बरोबर आहे, अहो विनोद तर आमच्या पाचवीला कुजलाय. खंडू नाना म्हणला लबाड बोलाय नाही, तिसरीतनं शाळा सोडली आणि पाचवीला कधी कुजला रे? सर म्हणलं तुम्ही पाचवीतनं का तिसरीतनं का शाळा सोडली? कुशाप्पा म्हणला अहो लहानपणी आम्ही लय हुशार होतो. एकदा सरांनी आम्हाला विचारलं सिगारेट वडल्यानं कशाचा धोका निर्माण होतो? आम्ही सांगितलं सिगारेट वडून तुंडकं कुठे बी टाकते त्यामुळे गंजी पेटण्याचा धोका निर्माण होतो.
सरांनी आम्हाला इतकं मारलं इतकं मारलं की ती विरोधक माणिक बा बाण भाना बापा आमच्या शेजारी बसलं होतं. सर म्हणलं तुम्ही एवढं सगळं जीवाभावाचं मित्र होता, मग आज वैर का? कुशापा म्हणला अहो, राजकारण म्हणलं की भांडण आलं, शिव्या शाप आला, वैर वाढत जातं. मग सर म्हणलं भांडणात शिवी शाप कशाला करायचं? कुशापा म्हणलं अगदी बरोबर आहे, पण भांडणात शिवी शाप करायचं नाही तर मग काय आदरणीय वंदनीय तुम्ही आमच्या डोसक्यात धोंडा घालता का म्हणून चालतंय का? म्हणून हे सरपंच आहे ते म्हणून चाललंय. कुशापा म्हणला अगदी बरोबर. अहो सरपंच देव माणूस आहे, आमच्या घरी दोन आबासाहेब देव माणूस आहे, ते आमच्या घरी जेवायला आलं तर आम्ही दोघं एका ताटात जेवलेली माणसं आहे. खंडूनाना म्हणले आबासाहेब आमच्या बी घरी जेवायला आले, पण आमच्यात भरपूर ताट असल्यामुळे आम्हाला एका ताटात जेवायची काही गरज लागली नाही. सगळेजण हसतच आबासाहेबांच्या घरात गेली तर आबासाहेबांच्या अंगणात फोंड बांधला होता लाडक्या, त्याच्या अंगावरती गुलाल होता, नुकताच मैदान मारून आला होता. घरात लायब्ररी होती आणि आबासाहेब निवांत बसले होते. आता सर मेटकर सर बसले तास. तेवढ्यात आज सगळे आल्यावर आबासाहेब म्हणले बरं झालं आला कुशाप्पा, आज जावान मस्तपैकी चहा ठेवाय सांगा. खंडून नाना बस बसतच म्हणला चहा नको मला, चहा सोडून दुसरं काही बी चालेल. म्हणजे याला दूध पाहिजे होतं. खंडू नाना म्हणला, कुशाप्पा म्हणला दूध सोडून काही चालेल, चहा सोडून काही चालेल, मग कडुलिंबाचा काढा करायला सांगतो की घशाला चांगला असतो. नको नको म्हणला चहाच द्या, पण कप अशी भरून द्या, नुसत्या कपान मला प्यायला येत नाही म्हटलं. आत गेला आणि आबासाहेबांच्या सुनाला म्हणला वहिनी साहेब माझ्या संग फिरून फिरून मुठ्ठी झालेली मोठी मोठी माणसं आलीत आणि आबासाहेबांनी सांगितलंय नाश्ता बनवाय आणि पुन्हा चहा ठेवाय. बाहेर आला आणि म्हणला आबासाहेब वहिनी साहेब म्हणते त्या नाश्ता झालाय, थोडा थोडा खाऊन घ्या मग चहा ठेवते. खंडू नाना म्हणला तुला राजकारणात भविष्य आहे बरं का, नशीब जेवणाविषयी नेला नाही. आत आला पोहे तयार झाले ते, आता म्हणला तुम्हाला कसे घालायचे सांगतो. आपण जेवढं कमी घालू तेवढं आपण जास्त सुशिक्षित आहे असं जगाला वाटतं. पुण्यात प्लेटमधनं द्यायचे बंदच झाले, डायरेक्ट चमचा. मग ते वहिनी साहेब म्हणले मग राहिलेलं काय करायचं? माझी म्हणला खताची टॉली भरल्या गत गच भरा म्हणलं, आणि सुपारीचा किस उगा इतरांच्या सुपारी गुलाल टाकल्या गत टाका म्हणला खोबऱ्याचा किस, माझे मात्र हिमालयावर बर्फ पडल्या गत गच भरा म्हणला. बाहेर आला सगळ्यांच्या हातात पोह्याच्या प्लेटा दिल्या, आबासाहेबांच्या हातात पोह्याची प्लेट घेतली, सरांनी हातात पोह्याची प्लेट घेतली आणि आबासाहेबांच्या पुस्तकाकडे बघितलं आणि म्हणले आबासाहेब तुम्हाला वाचनाची खूपच आवड आहे. आबासाहेब म्हणले मधल्या काळात छातीचं ऑपरेशन झालं आणि वाचन झपाट्यानं वाढलं, पण मी वाचून काय करायचं, या नव्या पिढीने वाचलं पाहिजे. कुशाप्पा म्हणलं अगदी बरोबर आहे, वाचाल तर वाचाल असं मी कुठं तर वाचलंय खरं. सर म्हणलं तुम्ही आणखीन काय काय वाचता हो? कुशाप्पा म्हणला मी मी एस टीला बोर्ड वाचतो, भिंतीवल्या जाहिराती वाचतो आणि खोटं नाटक बोलून बायकोच्या शिव्या शापापासून सुद्धा वाचतो.
आबासाहेब म्हणले आता गावगाड्यात लक्ष घाला, निवडणूक आले त्या, नाहीतर निवडणुकीत जरा वाचाल. खंडूनाना म्हणलं असू दे की ते विरोधकच प्रचार करतेत ना, कोणी आम्हाला डिवाचल्यावर आम्ही फणा काढणारच. आबासाहेब म्हणले नाग जेव्हा फणा काढतो तेव्हा त्याची गती थांबते, हेही लक्षात घ्या. राजकारण ही निव्वळ स्पर्धा आहे, त्याला युद्धाचं स्वरूप देऊ नका. ते विरोधक माणिक आबान भानाबापू गावात फिरत असतील तर तुम्हीही फिरा. सर मुलं हुडकायला फिरतायत, सरांच्या बरोबर फिरा, वाटल्यास मी तुमच्या सोबत येतो. सर म्हणले तुम्ही कशाला, काल इतका पाऊस झालाय, सगळीकडे निसर्ग आहे, घसरून पडण्याची शक्यता आहे. आबासाहेब म्हणले वर वा, म्हणजे तुम्हाला खंडू नाना चालतो मी चालत नाही. कुशापा म्हणलं अगदी बरोबर आहे, पण खंडू नानाची गोष्ट वेगळी आहे. तो जरा जास्ती झाली म्हणजे हातपाय पसरून पडतो, तुम्ही घसरून पडशील असं म्हणून बाहेर आली. तर आबासाहेबाचा बैल बघितल्यावर सरपंच म्हणले आबासाहेबांचा ह्यो बैल जाईल तो मैदान मारतो. सर म्हणलं आबासाहेबांना पुस्तकाची आवड आहे, स्पर्धेची आवड आहे. तेवढ्यात खंडू नाना मला स्पर्धेवर लक्षात आलं, आबासाहेब स्पर्धा परीक्षा दिल्यावर काय काय होता येतो सर, स्पर्धा परीक्षा दिल्यावर काय काय होता येतो? सर म्हणलं काही अगदी कलेक्टरही होता येत. कुशापा म्हणलं अगदी बरोबर आहे. खंडू नाना तू तुझ्या मुलाला कलेक्टर करायची स्वप्न आतापासूनच बघ, म्हणजे ते निदान कंडक्टर तर होईल. सर म्हणलं तसं नाही कुशापा, तुम्ही तुमच्या मुलाची आवड निवड बघा आणि त्यातच त्याचं करिअर करा. खंडू नाना म्हणलं अहो कशाला आमच्या पोराच्या आवडी निवडीच विचारताय, ती उघड्या बसलेल्यांची तांबी टेपालतय, आता त्याचं कशात करिअर करूया. सरपंच म्हणले आपण त्याला हागणदारी मुक्त गावाचं ब्रँड अँबॅसिडर करू, म्हणजे म्हणले राजकारणात आपलं पाय मजबूत होतील. खंडू नाना म्हणलं आधी चिखलात भरले ते धुया मग बघू काय. बोरवर एक म्हातारी पाणी भरत होती, तर तो खंडू नाना गेला आणि म्हणला म्हातारे जरा बारडे दे ग. म्हातारे म्हणले बारडे घेऊन काय करतोस? म्हणले दे जरा गडबड आहे. म्हणजे गडबड आहे तर मग येतो कुठं शाळेमागं बसतोस, जा की तिकडे नदीला मोकळ्या अंगान. होय म्हणला नदीला बी जायचं, लवकरच जायचं आहे, पण तवा निवत शिव म्हणजे झालं. म्हातारे म्हणले मस्त मला आत्ता मराणी वाटतंय, पण येतंय कुठं? कुशापा म्हणला एवढ्या साध्या गोष्टीसाठी कशाला गावाचं मन बरदाळानं वाया घालवतेस, चावडी ये तुला मृत्यूचा दाखला देतो म्हणून. एवढ्यात सर म्हणलं मी जातो शाळेत, तुम्ही फिरा गावात. सरपंच म्हणला अहो तुमच्याशिवाय आम्ही गावात फिरून काय जोगवा मागू का म्हटलं. ह्या गावात एकाच्या म्हशीने शेपाट वर केलं तर वगळू दुसऱ्याच्या अंगणात जातो, असलं वाद मिटवून आम्ही बेजार झालोय म्हणले. किल्ली त्या पांड्याकडे, ते उघडल शाळा. सर म्हणलं अहो त्याला पांड्या कशाला म्हणता, अशानं वाईट संस्कार होतात. कुशापा म्हणला अगदी बरोबर आहे. आता ग्रामपंचायतची निवडणूक आहे, त्यामुळे आपल्याला प्रत्येक पांड्याला पांडुरंगच म्हटलं पाहिजे.
मग चालतंय म्हणले, दिली आणि सगळीजण चालत निघाली. तेवढ्यात नामू कुंभार पुढनं आला. कुशाप्पा म्हणला, आप्पा तुम्हाला पांडुरंग दिसला का हो? नामू कुंभार म्हणला, मी नामू कुंभार आहे, संत गोरा कुंभार नाही म्हणले, मला पांडुरंग दिसाय. अरे म्हणले मालवणीचा पांड्या. अरे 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 त्यो तो लय दिवस झालं बघून, तो दिसतोय कसा हीच मला आठवना. सरपंच म्हणले, डुकतो तुझ्या गत आहे, दिसतंय माकडागत पण हुशार आहे. असं म्हणून पुढे गेले हे विचार करायला लागला. आयला म्हणलं डुकतो आपल्या गत आणि दिसतंय माकडागत. ए थांबा थांबा म्हणल्यावर सगळ्यांनी हात आकडले आणि म्हणले काय रे थांबा थांबा काय? म्हणलं अहो थांबा थांबा म्हणजे इथवर आलाय तर घरलाच आला, चहा घेऊन जावा. कुशाप्पा म्हणला असं रस्त्यावर बोलवून चहा प्यायला आम्हाला काय भीक लागली हवी? किलोभर आणून शिजवून ठेवू, मागे येताना जेवून जातो. पुढे गेली तर जगू धोंडी शौचालयात जळान रचत होता. म्हणले हे असं का करताय हो? मला विचारा की सरपंचासनी, मागल्या वेळेला ग्रामपंचायतीला तुम्हाला तिकीट देतो म्हणली, म्हणून मी शौचालय बांधाय काढलं आणि अचानक माझं तिकीटच कॅन्सल केलं. लय वादावादी झाली. त्या भांडा भांडीत मी शौचालयाला भांडच बसवलं. कसं हागंदारे मुक्त गाव करताय बघतोच म्हटलं. सर म्हटलं तरी सुद्धा हे गाव हागंदारे मुक्त कसं काय झालं? सरपंच म्हणले आम्ही त्याच्या घराचं नाव सार्वजनिक शौचालय असले आणि सफाई कामगार म्हणून याचं नाव दिलं. सर म्हणलं तुम्ही असं करायला लागला तर सामाजिक काम कधी करणार? कुशाप्पा म्हणला त्यात आम्ही अजिबात कमी नाही, कोणी बी मरू दे, त्याच्या बायका पोराच्या अगोदर आम्ही खाली मान घालून हात बांधून हजर असतो. खोटं नाटं रडून रडून आमच्या आम्हाला मोतीबिंदू व्हायची वेळ आली. स्मशानभूमीतल्या शोकसभेस तर काय विचारूच नका. गोनाबाचं म्हातार मेलं, या दुःखातून महाराष्ट्र सावरणं कठीण आहे म्हटलं. शामू बंडगरची म्हातारी मेली, गावची मदर तेरेसा गेली म्हटलं. अहो शामू बंडगर राहिला बाजूला, सगळीजण आमच्या गळ्यात पडून रडायला लागली म्हटलं. सर म्हणलं तुम्ही असं करायला लागला तर सामाजिक काम कधी करणार, वर्षानुवर्ष लक्षात राहील. त्यासाठी तर म्हणले सरपंचाने किडनी विकून गावाच्या विकासासाठी पैसा गोळा केला. सर म्हणलं काय बोलताय, सरपंचाने किडनी विकून गावाच्या विकासासाठी पैसा गोळा केला, मग ह्याची बातमी कशी काय झाली नाही? कुशाप्पा म्हणला कशी होणार, सरपंचाने जी जी किडनी विकली ती जाग्यावर मेलं म्हटलं. मग ही विरोधक मानिकाबन बानाबापू कशी गप बसलीत, मस्त तिरडी घेऊन आलती, पण तुमच्या बी किडन्या काढीन म्हणल्यावर तिथंच तिरडी टाकून पळाली म्हटलं. असं म्हणून तथा मारुतीच्या देवळापाशी आली तर सर मारुतीच्या देवळाला वळसा घालून पलीकडे निघाल्या. सरपंच म्हणले अहो तिकडं कुठं निघालाय? अहो म्हणले पोरं शाळेत न्यायला. अहो म्हणले तुम्हाला माहित नाही का, तिथल्या वार्डातल्या आपल्या शिटा लागत नाही त्या. ती काय माणसं आहे ती म्हणली, जनावर आहेत जनावर. आणि पोरं शाळेत का घालतात माहित आहे का? शालेय पोषण आहाराचा भात मिळतोय म्हणून हो. पोरं कोंबड्यागत हरभरं पावटं खाते ती आणि राहिलेला भात खाऊन बाप आपला गावात मिरवतोय. विरोधक माणिक आबांना ऐकलं. विरोधक माणिक आबा म्हणला, ए आम्ही काय खातोय आम्हाला माहित आहे, पण तुम्ही गावाचं काय काय खाल्लं त्याचं डिजिटलच लावत. कुशापा म्हणला अगदी बरोबर आहे, पण त्याच्या आधी मेलेल्या बाचा फोटो तेवढा घरात लाव. आयडेंटी साईज फोटोला हार घालून श्राद्ध घातलंस, लाज वाटते का म्हटलं. तसं विरोधक माणिक आबांनी चप्पल काढलं आणि म्हणला, कुशा तू एक खऱ्यानं बोललास का चेष्टाने एकच सांग. कुशापा म्हणला खऱ्यानं बोलू, चेष्टा करायचं काय काम आहे. म्हणला मग असोत, सगळ्या गावाला माहित आहे आपल्याला चेष्टा खपत नाही म्हणून. एवढ्यात वादाला वाद लागला, गर्दीला गर्दी वाढली, शिव्या शाप चालू झालं, दुकानदाराने दुकान लावाय चालू केलं. एवढ्यात कापड दुकानदारानं त्या कापड्याची काठी बाहेर ठेवली आणि जर भांडण झालंच तर खंडून आणाला दोन काट्या वाढायचं त्यानं ठरवलं. अहो लेकाच्या लग्नात माल उदार न्यायला जाता नातू तोंड दडवून जात. सायकल दुकानदाराच तर सगळं सीट कव्हर सगळं उदार नेलतं. चार दिवसात दुकान सायकलचा आहे का आकड्याचा आहे बघायचा प्रश्न पडला. मग तेवढ्यात खंडून नानानं गडबडीनं घरात गेला आणि लगव ठेवलेली गुप्ती अशी काढायला लागला. तेवढ्यात बायको पळत आली, म्हणली काय करताय? म्हणलं दोन पारख्या पहिल्यांदा आमने सामने आले त्या, आज चार पडल्याशिवाय मिटणार नाही. मी मागं आलो नाही तर, मी मागं आलो नाही तर म्हणल्या बायकोनं कपाळाला हात लावला आणि म्हणले अहो काय बोलताय? म्हणलं का बस, आणि हात तेवढा खाली घे, तुला तर कावा कोको पुशीन असं झालंय. म्हणजे मी मागं आलो नाही तर म्हशीला तेवढं पाणी दाव. खाली आला तर तेवढ्यात पोरग म्हटलं पप्पा कुठं निघालाय? म्हणला दोन पार्ट्या पहिल्यांदा आयुष्यात पहिल्यांदा आमने सामने आले ते, आज चार पडल्याशिवाय मिटत नाही, तो अजिबात बाहेर येऊ नको, येताना तुला कॅडबरी आणतो. पोरग म्हटलं पप्पा पैसे देऊन गेला तर बरं होईल, तुम्ही मागेचीला हिची काय गॅरंटी? म्हटलं. पोराला पन्नास दिलं, देवाऱ्यावर गेला, गुप्ती ठेवली, हळदी कुंकू वाहिलं, गुलाल लावला, म्हणला देवा ज्योतिबा भैरोबा शिदोबा घेतला कामाला यश दे, मोहीम फत्ते कर म्हणला. भारावून गेलं तर पाणावलेल्या डोळ्यानं गुप्ती तिथंच ठेवली, देवारा लोटायचं झाडू घेऊन पळा. इकडं गर्दीला गर्दी वाढली, वादाला वाद वाढला, शिव्या शाप वाढायला लागलं. तुमच्यासारखे काय सभ्य विचारी माणसं होती ती गच्चीवर चढली आणि म्हणली एकामेकाला शिव्या द्यायला लागली तर गावच्या संस्कृतीला घातक आहे, म्हणून तिने ताडपदरी खायची कंस काढली आणि भिरकाटाय चालू केली. भुसनाळा उडावा तसं गर्दीतनं सगळं ती मक्याच दाणं उडायला लागलं. तेवढ्यात रंग्या सायकल येऊन बिंडा घेऊन आला. त्यानं बघितलं तर एकामेकाला मारायला लागलेत. ती साम्य रंग्या साम्यवादी विचाराच होतं, त्याला जात पात नव्हती, काही आपलं तुपलं नव्हतं. त्यानं आपलं सायकल बिंडास भीतीला लावला आणि उसाचा बुडका काढून घेतला आणि दिसल त्याला फोडाय चालू केलं. फुटलं की दुसरं, फुटलं की दुसरं, गुराळगत सगळ्या चुयाचा ढीग लागला. कापड दुकानदारानं तर खोंडून आणाला असा मारला असा मारला, त्याचं धोतार तर चिखलात पडलं होतं, म्हशीची वार पडल्यागत दिसत होत. काय जणाचे तर घरपट्टी थकीत होती, तिने त्या गर्दीचा फायदा घेऊन बांधण्याचा फायदा घेऊन चावडी पेटवाय बघितली, पण कालच्या पावसानं बिडी पेटत नव्हती आणि चावडी काय पेटते हो. ह्या सगळ्या कालव्यात सरांनी जाऊन आबासाहेबाला बोलवून आणलं. आबासाहेब म्हणले थांबा थांबा, पण ऐकतोय कोण? एवढे ते कणीस आबासाहेबाच्या कपाळावर बसलं, आई ग म्हणून आबासाहेब खाली बसले. कोणीतरी पाणी दिलं, आबासाहेब भानावाले. आणि आबासाहेब म्हणले अरे सगळे हे आपल्या विनोदानं शब्दतेनं आणि विचारानं मिटत असताना तुम्ही वाद का घालायला लागला? सरपंच म्हणले आबासाहेब चर्चा माणसाशी करायची असते, जनावराशी नाही. जनावराशी भिडायचं असतं, लढायचं असतं त्याच्याशी. विरोधक माणिक आबा म्हणला जनावर कोण आहे सगळ्या गावाला माहित आहे, आम्ही मागं हटणार नाही, आम्हाला बी मागं हटवायला हत्यारं घेता येतात. सरपंच म्हणले तुम्ही हत्यार हातार घेतली तर आम्ही बी बांगड्या भरलेल्या नाहीत. या शब्दाने सरपंच आबासाहेब म्हणले हातात हत्यारं घेण्यापेक्षा खोरं फावडे घ्या आणि गावामध्ये बदल घडवा, पुढच्या दहा पिढ्या नाव तुमचं काढतील. त्या शब्दाने सरपंच बेभान झाले, वादळातल्या झुडपासारखे थरथरू लागले आणि म्हणले आबासाहेब सगळे तुम्ही तुमचं आम्ही ऐकतो खाली मान घालून, म्हणून तुम्हाला हे चर्चेचं गुऱ्हाळ सुचतं. आयुष्यभर तुम्ही बोलत आला, आम्ही ऐकत आलो, आज आम्ही बोलतो तुम्ही ऐका आणि आमच्या एका प्रश्नाचं उत्तर द्या. एखादं जनावर जर तुमच्या अंगावर धावून आलं, त्यानं तुमच्या नरडेला शिंग लावलं तर तुम्ही काय कराल? त्याच्याशी बोलत बसाल? या शब्दानं सगळेजण अवाक झाले आणि आबासाहेबांनी आपल्या छातीवरचा सदरा टार दिशे पाडला आणि दोन बोटाच्या जखमेची खून गावाला दाखवली. बाबांनी ही निशाणी आम्हाला कुणी दिलंय माहितीये का? आमचा लाडका खोंड लाडक्या, दही भातानं लिपलेल्या महादेवाच्या पिंडीगत पांढरा दोट मळ्यामध्ये पळायला लागला म्हणजे चार गड्याचा घाम काढायचा, तब्येत उतू जायच, डोंगरावानी वशिंड नागावानी डुलायच. त्याला सपाळताना बघितला आणि आमचा ऊर अभिमानानं भरून आला. आम्ही आमच्या मुठीवळ्या मनगटावर शिरात आणल्या, लवाराच्या भात्यागत फुगलेली छाती निखाऱ्यातल्या पोलादागत तापली आणि त्याला अडवायला आम्ही सरळ त्याच्या आडवं आम्ही आडवं चालून त्याची कोवळी शिंगा आमच्या छाताडात तुंबल्याला दारं फुटावं तशी आमची छाती फुटली. चार महिने आम्ही नरक यातना बघल्या. आम्ही सळं झालो, त्याच खोंडाला त्याच लाडक्याला येसन घालाय गेलो. उजव्या हातात दाबन, त्यात वळलेली दोरी, त्या दोरीला पुसलेला शिवरीचा पाला, डाव्या हाताच्या अंगठ्यानं बोटानं नाकाडातला मऊ भाग चापसून त्या दाबन खुपसताना आमच्या काळजात जी सुरी फिरली त्यानं मारलेल्या शिंगापेक्षा जहरी होती. आमच्या छाताडातनं रक्ताचा पाट व्हायला होता, पण त्याच्या नाकाडातनं रक्ताचा एक थेंब देखील आलाय का बघायला मी जितक्या वेळेला गोट्यात गेलो तितक्या वेळेला आम्ही कारभारणीचं तोंड देखील पाहिलेलं नाही. पाठीवर हात टाकला म्हणजे खेकड्यावाने उभा राहणारा लाडक्या चार दिवस दावणीला बांधला तर तो सुद्धा सोगा टाकतो, अंगावर धावून येतो, नरडीला सिंग लावतो, म्हणून आम्ही त्याला कसायाला देत नाही. आम्ही जुनी जाणती माणसाशी जनावरावर जीव वळून टाकतो आणि तुम्ही शिकली सवारलेली लग्नाला जायला सुद्धा गटाताटाचा विचार करू लागला, तिरडीला खांदा द्यायला पक्ष पार्टी बघू लागला. अरे या गावाला वेगळी संस्कृती आहे, वेगळा संस्कार आहे. कुणाची ही मुलगी नांदायला निघाली तर सगळे मिळून धाय मुकलून रडणारी ही माणसं. कुणीही यशस्वी झाला तर या आकाशाचा रंग निळा की लाल असा बघणाराला प्रश्न पडावा असा जल्लोष करणारी ही माणसं, एकमेकाच्या सुखदुःखात जीवाभावानं रमणारी ही गावरान माणसं आज मात्र एकेकाळच्या सख्या सोबत्यांच्या अंगावर जायला लागली, त्यांना जनावर म्हणून संबोधू लागली आणि या बेगड्या कांजीच्या आत एक फाटकी बंडी आहे हे विसरू लागली आणि आपण माणूस म्हणून जगतो आहोत हे सुद्धा नाकारू लागली. ही सल आमच्या काळजात आयुष्यभर सलत राहील, ही सल आमच्या काळजात आयुष्यभर सलत राहील. सगळ्यांच्या हातातनं हत्यारं गळून पडली. सरपंचांचा हात नकळतपणे विरोधक माणिकाबाच्या खांद्यावर गेला. माणिकाबा क्षणात भानावर आला आणि गावगाड्यात अश्रूंचा पाऊस सुरू झाला आणि गावगाड्यात अश्रूंचा पाऊस.